सर्वेभ्यो ब्राह्मणे दृश्य विकटो विघ्ननाशो गणाधिपः. विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे नमः. मुखे आचमनीयं समर्पयामि. महागणपतेश्वर पंचामृतस्नानं समर्पयामि. स्नानानन्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. आचमदासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि. अवानुचानमशिष्यम् अवपश्चात्तारूपम् अनुस्वारशान्तिरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं वरदा पद्भ्यां भूमिर्दिशः त्रिसप्तसमितस्मृताः देवा यद्यज्ञं तन्वानाः धर्माणि प्रथमान्यासन्न वेदाहमेतं पुरुषं महान्तं. जय जय रघुवीर समर्थ सत्यनारायण महाराज की जय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तर नमस्कार मित्रांनो, आता झाली सत्यनारायणाची पूजा. आता असा हायवेला थांबलोय. आज जी पूजा होती ती एक कंपनीमध्ये होती आणि छान झाली पूजा. अर्थात लोकांचा उत्साह जास्त होता, भरपूर लोक होते. तर शेवटी गणपती बाप्पा मोरया असं म्हणताना जास्ती मजा आली, जास्त लोकांचा आवाज होता. मग आता ही झाली पूजा आणि ह्यानंतर आता आपल्याला जायचं ऑफिसला. ऑफिसला एक क्लायंट येणार आहेत, त्यांना एक रत्न द्यायचं आहे ग्रहांचं पत्रिका पाहून. आणि आजच्या दिवसभरात थोडंसं निवांत दिवस आहे आजचा, आणि उद्या आणि परवा आणि तेरवा हे तीन दिवस मात्र खूप गर्दी असते, कारण गणपती विसर्जन जसे व्हायला तारीख जवळ येते तसं तसं लोक घरामध्ये पूजा करतात. शेवटच्या दिवशी तर भरपूर असतात पूजा, शेवटच्या दिवशीचा आदला दिवस त्या दिवशी पण भरपूर पूजा असतात. आणि आज निवांत होतो म्हणून या ठिकाणी टू व्हीलर घेऊन आलो, नाहीतर मग मोठी गाडी काढली असती तरी मला मग यायला उशीर लागला असता, त्यामुळे मोठी गाडी नाही घेतली, टू व्हीलरने आलो, निवांत आलो. आणि आता इथून जर आपल्या घराकडे ऑफिसकडे. बाकी बघूयात काय होतं आजच्या ब्लॉगमध्ये. खूप दिवसामधनं हां दोन तीन दिवस व्हिडिओ नाही केला आणि आज व्हिडिओ करतो, त्यामुळे बघूयात काय होतं. नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओचा दुसरा दिवस आहे आणि आज मी एका ठिकाणी आलो आहे. त्या ठिकाणावर ना असं बरंच काही काही छान छान दिसतंय. हा आहे पूर्ण कात्रजचा परिसर आणि हे समोर आहे ते जैन मंदिर. हे समोर जैन मंदिर आहे आणि हा संपूर्ण कात्रजचा परिसर, हे वंडर सिटी कात्रजमधला भाग आहे पूर्ण. आणि आपल्या इथे छोटासा टाइम लॅप्स चालू आहे.
समोरचा. तर सुप्रभात. आज या ठिकाणी पूजा आहे. हे ओपन टेरेस हॉटेल आहे. हॉटेलमध्ये इथं आलो आहे पूजेला. समोर गणपतीची मूर्ती आहे, मंडळ आहे, इथं पूजा करायची साहित्य ठेवलं आहे समोर. आणि म्हटलं आता एवढा छान नजारा आहे, तर म्हटलं आपण आता व्हिडिओ काढणं बनतंच. व्हिडिओ काढतोय. समोरचा टाईमलॅप्स एक काढला, इकडचा एक टाईमलॅप्स काढला, अजून एक टाईमलॅप्स काढतोय. बहुतेक अजून क्लायंट यायला वेळ आहे, त्यामुळं म्हटलं व्हिडिओ काढत राहावे. बाकी बघूयात काय होतंय. हवामहे कविं कवीनां उपश्रवस्तमम्. ओम नारायणाय नमः. ओम विष्णवे नमः. वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. मित्रांनो, आता झाली पूजा पूर्ण आणि आता आपण चाललोय मार्केट यार्डला फुलं आणण्याकरता, कारण की आता इथून पुढे तीन पूजा आहेत मला. तर तिन्ही पूजेचं साहित्य, उद्या पण तीन चार पूजा आहेत साहित्यासह, त्यामुळं सगळं साहित्य आणणं आवश्यक आहे. म्हणजे केळीचे खुंट, फुलं, हे सगळं साहित्य घेऊन गेलं, आता आणून ठेवलं तर बरं होईल. त्यामुळे मोठी गाडी काढली होती आज सकाळी, नाही तर शक्यतो मोठी गाडी आता काढणं मी बंद केलं आहे. ट्रॅफिक आणि ह्या गोष्टी आणि वेळेत न पोचणं हा विषय वाढल्यामुळं म्हटलं आता मोठी गाडी आपण पूर्ण विराम देऊ, बाय बाय करू. आता मोठ्या रामराम ठोकला मोठ्या गाडीला आता. परंतु कधी कधी आता अशा वेळी लागते गाडी, म्हणजे भरपूर साहित्य असेल, मालवाहू म्हणून वापर करणं गरजेचं आहे. पण उद्योगाच्या वेळी वेळेत न पोचणं वाढल्यामुळं मी मग गाडी बंद केली. म्हटलं टू व्हीलरने प्रवास करू, पण वेळेत पोचायचा प्रयत्न करू, कारण काही ना ह्या ना त्या कामामुळं उशीर होतोच. तर सी एन जी भरू पहिला गाडीमध्ये. सातारला गेलो तो मध्यंतरी, त्यावेळेला सी एन जी भरला होता. तर गाडी घरी अशी दहा बारा दिवस पडून होती, त्यामुळं आता सी एन जी भरणं गरजेचं आहे. तर सी एन जी स्टेशनवर समोर इथं सी एन जी स्टेशन आहे, जाऊयात सी एन जी भरूयात आणि मग मार्केट यार्डला जाऊयात, बघूयात तिथं काय होते. म्हणजे तिथं काय खरेदी करायची, काय होणार काय नाही, खरेदी करूयात, फुलं आणूयात आणि सगळं व्यवस्थित स्लॉट डिवाईड करून ठेवूयात वेगवेगळे. चलो जाऊयात. सी एन जी आहे पंच्याऐंशी रुपये किलो. त्या गाडीत आपल्या आठ किलो बसेल सी एन जी. आठ किलो तर निश्चित बसतो आणि आठ किलोमध्ये एक दोनशे किलोमीटरचा प्रवास सहज होतो.
मित्रांनो, आता गाडीत सी एन जी भरलाय, आता कुठेतरी उपहार करूयात. उपहार करून मग जाऊ सी आपल्या ह्याला मार्केट यार्डला. मार्केट यार्डला कुठं उपहार करता येणार, आता दोन दिवस राहिलेत गणपतीचे, त्यामुळं तिथं खूप गर्दी असणार फुलं घेण्याकरता आणि गाडी लावायला जागा नसणार. हा माझा अंदाज, इतक्या वर्षाचा अनुभव. त्यामुळे मी विचार करतो इथंच कुठेतरी गाडी लावावी, इथंच कुठेतरी उपहार करावा आणि मग मार्केट यार्डला जावं आणि फुलं घ्यावी आणि मग घरी जावं. घरी तर तयार नाही तोपर्यंत यजमानाच्या घरीच जावं लागेल मला, इतकं उशीर होऊन जाईल. त्यामुळं तर गाडी लावूया कुठेतरी ह्या साईडला, चांगल्या ठिकाणी चांगलं खाऊयात काहीतरी. सर मित्रांनो जाऊ दे, आपण नाश्ता केला कॅन्सल, कारण की गाडी पार्क करायला जागा नाही आपल्याला. रस्त्याच्या कडेला कुठं गाडी पार्क करणार, परत जामर लावतात. त्यामुळे म्हटलं आपण सरळ जाऊ मार्केट यार्डला, आधी काम करूयात आणि काम करता करता जर मिळाली संधी तर नक्की त्याचं सोनं करूयात. <laughs> बघूयात काय होते. आणि आज काम झालं छान, आवडलं यजमानांना, रांगोळी काढली फुलांची, कमी फुलांमध्ये जास्ती छान रांगोळी येते असा माझा अनुभव आहे नेहमीचा, त्याप्रमाणे छान रांगोळी आली आज. तर चलते है. मुहूर्त चांगला निघाला मार्केट यार्डचा, कारण की आज नेमका आलो तर आज फुलां फुलांचं मार्केट सुरू आहे, पण फळांचं भाज्यांचं मार्केट बंद असतं ना, त्यामुळे ही गर्दी तुम्हाला आज कमी दिसतीये. आणि ह्याचाच फायदा घेऊयात आज आपण आणि फुलं घेऊयात. नाही तर गर्दीमुळे आपल्याला गाडी पार्किंगला जागा मिळत नाही, कशालाच जागा मिळत नाही. फुलांचे एक नाही तर अनेक प्रकार पाहायला मिळतात. तर प्राईस विचारू फक्त. सुंदर. तसं आज आज मस्त फुलं मिळणार आपल्याला, स्वस्त आणि मस्त आज फुलं मिळणार असं दिसतंय. तुळजापुरी पण आलेलं आहे.
दहा रुपये लावतो शेठ, दहा. बोला शेठ. दहा रुपये गुलाब दहा.
बड्डे आज काय आहे? आज काय म्हणलं स्वस्त कस काय आज? कृष्णाला आवडते ती तुळस, ही तुळस आपण घेतलेली आहे, भरपूर तुळस व्हायची आज उद्या. मित्रांनो मस्तपैकी खरेदी झाली, फुलं घेतलीत गाडीमध्ये आणि आता आपण जाऊ उद्योगाला. आधी घरी जाऊयात, वेळेचा विषय कसा आहे बघूयात, किती वाजलेत बघूयात एक मिनटं.
हम्म. दिसते की इथं? इथं नाही दिसत, कुठेतरी दिसतं. हां, अकरा वाजलेत बरोबर, अकरा दहा. तर आपण जाऊयात घरी आता. ही चांगली संधी आहे आपल्याकरता. घरी जाऊयात आणि मस्तपैकी सगळं साहित्य ठेवूयात, लागेल तेवढे घेऊयात आणि मग उद्योगाला जाऊयात. मग दोन वाजता उद्योग आपल्याला, त्यामुळं छान झालं आजचं काम. आज गर्दी पण नाही, आजचा दुग्ध शर्करा योग म्हणावा, कारण की आज गर्दी पण नाही, साहित्य पण भेटलं, चांगलं साहित्य भेटलं, एका ठिकाणीच घेतलं म्हणून वेळ वाचला. त्यामुळं जाऊयात घरी आपण आता.
आवासरात्तात्
ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि.
सर्वं जगर्दं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगर्दं त्वयि प्रत्येति, देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः योगिनो ध्यायन्ति नित्यं.
तर मित्रांनो, आता बरोबर संध्याकाळचे दहा वाजले आणि आता हा व्हिडिओ मी एडिट करता करता एक गोष्ट विसरून गेलो की मला व्हिडिओची सांगता सांगता नाही शब्द, मी आता असं म्हणतो की शेवट करायचा राहिला. त्यामुळं आत्ता मी हा व्हिडिओ एंड करतोय. आणि आता उद्या सकाळी मला बरोबर चार वाजता पहिली पूजा आहे, म्हणजे साडेचारपर्यंत पोचायचं आहे. मला चार वाजता उठावं लागेल, साडेचारपर्यंत मी जाईल यजमानांच्या घरी. त्यानंतर मग मग माझं काम उद्या सुरू होणार आहे. तर हा व्हिडिओ निश्चितच लवकरच आहे.